श्री स्वामी समर्थ. आता आपण श्रावण महिना सुरू झालेला आहे, म्हणून आपण शंकराच्या पिंडीवर दररोज रुद्र अभिषेक हा करत असतो. म्हणजे हा अभिषेक असा असतो की आपण जे गळती पात्र असतो तांब्यावर ते स्टँड, त्याच्यावर आपण तांब्या ठेवतो, खाली शंकराची पिंड ताटात ठेवतो आणि आपण जेव्हा रुद्र अभिषेक म्हणतो त्यावेळेस तो अभिषेकाचे जे पाणी असतं एक एक थेंब ते बरोबर पिंडीवर पडतं. म्हणून मी ही लिंक मी पण घेतलेलं आहे, ही लिंक तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर लिंक चेक करा व तुम्ही पण मागवू शकता. श्री स्वामी समर्थ. रुद्र अभिषेक केल्याने आपल्याला खूप काही पुण्य भेटत असतं. म्हणजे संपूर्ण शिवमहिमा वगैरे आपण वाचू शकतात, ते सुद्धा आपण अभिषेक करून ते तीर्थ सगळ्यांनी घरात प्यायचं असतं. म्हणजे ते पाणी जे पिंडीवर पडतं, जे आपण वाचतो रुद्र महिमम किंवा महामृत्युंजय मंत्र, मग ते एक एक थेंब पाणी जे पडतं असतं गळतीने, ते पाणी आपण पूर्ण घराला द्यावं किंवा आपण सुद्धा प्यावं. हे खूप शुभ आणि पॉझिटिव्ह असतं. याच्यात खूप सकारात्मक आपले जे असतात ते मंत्रतंत्र ते आलेले असतात. जर तुम्हाला हवं असेल तर लिंक दिलेलीच आहे, तुम्ही मागवू शकतात आणि खूप छान आहे. मी सुद्धा मागवलेलं आहे. पहिलाच सोमवार असल्यामुळे आपण हे सुरू करू शकतात. तुम्हाला ज्या वेळेस ज्या दिवशी हा व्हिडिओ भेटेल तेव्हा तुम्ही लिंकवरून मागवू शकतात आणि तुम्हीसुद्धा शिव महिमम किंवा रुद्राक्ष पाठ करून ते तीर्थ आपण घेऊ शकतो. म्हणजे हा श्रावण महिना हा खूप शुभ मानला जातो आणि सर्व काही पॉझिटिव्ह शक्ती आपल्या अवतीभोवती या सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असतात, लहरी निर्माण होत असतात. याचा तुम्ही फायदा घ्यावा. श्री स्वामी समर्थ.